इंदापूरचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील यांनी इचलकरंजी शहराला पाकव्याप्त काश्मीरचा भाग अशा पद्धतीचा उल्लेख त्या ठिकाणी केला काल. खरं वास्तविक या हर्षवर्धन पाटलांना पायतान मारायचं का एका संडासच्या टाकीमध्ये बुडवून ठार मारायचे अशा पद्धतीची कीव या इचलकरंजी शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी प्रामुख्याने निर्माण झालेली आहे. ज्या भारतभूमीमध्ये राहतो, या महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्हा आणि हे महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हणून, वस्त्र उद्योग नगरी म्हणून या ठिकाणी आपण सगळेजण गुण्यागोविंदानं राहत असताना सुद्धा ज्या पद्धतीनं हर्षवर्धन पाटलांनी जे वाक्य वापरलं ते म्हणजे या देशाला स्वातंत्र्य मिळून ज्यांनी अनेक लोकांनी बलिदान दिलं आणि त्या बलिदानानंतर अशा पद्धतीचं वाक्य येणं म्हणजे एक शर्मेची बाब त्या ठिकाणी आहे. आणि हे सगळं कानानं आणि डोळ्यानं अनेक वृत्तवाहिनीवर त्या ठिकाणी सगळ्या जनतेने पाहिलं. या शहराचे आमदार, खासदार यांनी एकही वक्तव्य त्या ठिकाणी केलं नाही. आम्ही त्याचा जाहीर निषेध सर्वांचा या ठिकाणी इंडिया आघाडीच्या वतीनं त्या ठिकाणी करतो. आणि खरोखरच हे राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेबांना मी सांगू इच्छितो, तुम्ही खरं देशवासी असाल, खरं महाराष्ट्रवासी असाल तर या कठोर कारवाई त्यांच्यावर करावी आणि या इंडिया आघाडीच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध त्या ठिकाणी करतो.